श्री बद्रीनारायण मंदिर संस्थान, श्री क्षेत्र बहादरपूर शिरसोदे, तालुका पारोळा, जिल्हा जळगाव हे गाव मुंबई आग्रा तसेच धुळे नागपूर हायवेपासून तीस किलोमीटर आहे. येथे यंदा भव्य भक्तिमय उत्सवाचं आयोजन करण्यात आलंय. तीन नोव्हेंबर ते सात नोव्हेंबर दोन हजार चोवीस या कालावधीत श्री बद्रीनारायण भगवान यांच्या चरणी विविध धार्मिक कार्यक्रम पार पडणार आहेत. उत्सवाची सुरुवात सोमवार दिनांक तीन नोव्हेंबर रोजी संध्याकाळी सहा वाजता श्री वहनाची मिरवणुकीने होणार आहे. यानंतर मंगळवारी म्हणजे चार नोव्हेंबरला दुपारी बारा वाजता श्री रथाची मिरवणूक काढण्यात येणार आहे. तर पाच नोव्हेंबरला दुपारी दोन ते सहा या वेळेत पारंपरिक जंगी कुस्त्यांचे आयोजन करण्यात आलंय. गुरुवार दिनांक सहा नोव्हेंबर रोजी दुपारी अकरा ते पाच या वेळेत श्री महाप्रसादाचा कार्यक्रम होणार असून रात्री नऊ वाजता श्री चैतन्य महाराज नाशिककर यांच्या सुमधुर नामस्मरण कीर्तनाने दोन दिवस भक्तिरसात वातावरण रंगणार आहे. या सर्व कार्यक्रमाचे आयोजन श्री बद्रीनारायण मंदिर संस्थान बहादूरपूर शिरसोदे यांच्या वतीने करण्यात आलंय. भक्तांनी या उत्सवात मोठ्या संख्येने सहभागी व्हावे आणि श्री बद्रीनारायण भगवानाचे दर्शन घेऊन आपले जीवन धन्य करावे अशी विनंती आयोजकांनी केली आहे. निलेश वाणी, बहादरपूर शिरसोदे.